ज्वेलर्स हिंगळे बंधूंनी गेली बारा वर्षापूर्वी सांगोला शहरामध्ये या सोन्या चांदीच्या उद्योगाच्या व्यवसायाचा शुभारंभ केला त्या शुभारंभाच्या कार्यक्रमालाही मला त्यांनी या यावेळी निमंत्रित केलं होतं बारा वर्षाच्या तपानंतर त्यांनी या ठिकाणी स्वतंत्र अशी स्वतःच्या मालकीची जागा घेऊन भव्य अशी वास्तू या ठिकाणी उभा केलेली आहे आणि आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त दसऱ्याचा त्या दिवशी या परिवारानं स्वतःची भव्य अशी वास्तू उभा करून एक नवीन चांगलं शोरूम या ठिकाणी उभा केलेला आहे त्याच्या स्थलांतराचा कार्यक्रम या ठिकाणी नुकताच पार पडलेला आहे व्यवसायामध्ये इमानदारीनं काम केल्यानंतर कशा पद्धतीनं त्याची वाढ होते त्याचं उदाहरण म्हणजे आमचे इकडे बंधू आईच्या आशीर्वादाने या ठिकाणी अतिशय चांगला व्यवसाय त्यांनी आमच्या सांगोला शहरामध्ये केलेला आहे आणि सांगोला शहराचं पण एक आपलं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी खूप उद्योगधंदे आहेत उद्योगधन्याला चालना देण्याचं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातलं सांगोला हे अतिशय महत्वाचं ठिकाण झालेलं आहे आणि म्हणून या निमित्तानं बाहेरच्या ठिकाणावर येऊन सुद्धा इंग्लेबंधून या ठिकाणी व्यवसाय तर केलाच सोन्यासारखी माणसं सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये त्यांनी या ठिकाणी मिळवलेली आहे मी व्यक्तिशा शाळ अकोला तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत असणार गौरी ज्वेलर्स यांचं स्थलांतर आज जयभवानी चौकामध्ये झालं दुष्काळी सांगोला तालुका परंतु सांगोला सोन्याचं मंगूळ दाण्याच असं म्हटलं जात अशा या सोन्यासारख्या सांगोल्यामध्ये सोनं चांदीच गेली पंधरा वर्ष अतिशय विश्वासान ग्राहकांना सांभाळलेले असे डोवरी ज्वेलर्सच्या माध्यमातून आज या ठिकाणी नवीन वास्तू या ठिकाणी स्थलांतरित करून या जय भवानी चौकामध्ये आज त्याच ओपनिंग होत आहे आपल्या दुकानाची काय वैशिष्ट्य आपल्या दुकानाची वैशिष्ट्ये आहेत सोन्या चांदीचे शुद्धतेनुसार दर मापकळ कमी वजनाच्या दागिन्यांच्या भरपूर ब्रँड आहेत सोन्याच्या दागिन्यांची अँटिक व्हरायटी सर्व दागिने हॉलमार्क सर्टिफिकेट आहेत बचत विषय आहे सोने तारण वेळेत कर्ज आहे ह्या सुविधा आम्ही ग्राहकांना तत्पर देतो फायनान्स काय सुविधा आहेत फायनान्स ग्राहकांना ग्राहकांना फायनान्स सोने तारणत दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने काय ऑफर सर दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने आम्ही एक खास ऑफर ठेवत आहोत की दोन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत येणाऱ्या सुरुवातीच्या प्रत्येक एकवीस कस्टमरांना चांदीची भेट वस्तू फ्री असणार आहे आणि त्याचबरोबर दिवाळी ते दसरा सॉरी दसरा ते दिवाळी पर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरांना एक हमकास गिफ्ट वस्तू असणार आहे सर्वांना दुकानचा पत्ता जय भवानी चौक सांगोला आपलं नाव नंदकिशोर गणपती इराळे आपण सांगोल चालू ग्राहकांना दे काय का आवाहन करा आम्ही सर्व ग्राहकांना हेच आवाहन करेल की जास्तीत जास्त उपस्थित राहून आम्हाला करा